रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. शिरोळ टॅलेंट सर्च परीक्षेत इयत्ता 1ली ते 3रीचे 8419 विद्यार्थी सहभागी. आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फौंडेशनचा पुढाकार. शिरोळ पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या संकल्पनेतून आणि आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनच्या सहकार्यातून शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 153 शाळा व जयसिंगपूर नगरपालिकेच्या 10 अशा एकूण 163 शाळेतील विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता विकासासाठी शिरोळ तालुका टॅलेंट सर्च परीक्षा STS गेल्या 2 वर्षापासून घेण्यात येत आहे. इयत्ता पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेबाबत पूर्वतयारी होण्याच्या दृष्टीने शिरोळच्या गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांच्या दूरदृष्टीने व आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाने सुरू आहे.
मंगळवारी झालेल्या परीक्षेसाठी इयत्ता पहिलीचे 2326 मराठी माध्यम तर 274 उर्दू माध्यम, इयत्ता दुसरी 2666 मराठी माध्यम तर 269 उर्दू माध्यम, इयत्ता तिसरीचे 2608 मराठी माध्यम तर 276 उर्दू माध्यम असे एकूण 8419 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तसेच जयसिंगपूर नगरपालिका शाळा यातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एकूण 13 केंद्रातील परीक्षा केंद्रांवर परीक्षा संपन्न झाली. यासाठी शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, NV Patil, Shivaji Chougule यांच्यासह सर्व केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, दत्तात्रेय जाधवर, यशवंत पेठे, शिवाजी भोसले, सलीम अत्तार, संजय निकम, संदीप कांबळे, सुरेश कोळी, रियाज चौगुले, शिक्षक भगवान मुंडे, विशाल राठोड, सुभाष कुरुंदवाडे यांच्यासह कार्यालयीन कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद यांचे सहकार्य लाभले. या परीक्षा शांततेत पार पडल्या. दरम्यान शिरोळ तालुक्यातील शैक्षणिक विकासासाठी कायम पूर्णपणे योगदान दिलेले असून भविष्यातही जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्तेसाठी संपूर्णपणे योगदान देऊ, असं आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.